मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री गंदगे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आजचे कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय सिद्धार्थ वाघ सर यांचं पुष्प रोपटे देऊन यांचं स्वागत करावं. टाळ्यांचा आवाज वाढला पाहिजे. शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, त्यांचा मी अल्पशः परिचय या ठिकाणी करू इच्छितो. सरांचं नाव सिद्धार्थ वाघ, त्यांचं एज्युकेशन जे आहे BSc LLB झालेलं आहे. सिद्धार्थ वाघ सर हे विधी अधिकारी वर्ग अ 2022 पासून ते काम करतायत. त्यानंतर जिल्हा सत्र न्यायालय तसेच पोलीस आयुक्तालय कार्यालय DGP यांचे ते विशेष सहाय्यक म्हणून काम करतायत. 2016 साली जो काही संकेत कुलकर्णी खून प्रकरणी जे काही कोर्टामध्ये केस लढवली होती डॉक्टर निकम सर सर्वांना, उज्ज्वल निकम सर सर्वांना माहीत असेल, तर त्यांचे सहाय्यक म्हणून सिद्धार्थ वाघ सर यांनी काम केलेलं होतं. तर हा अल्पसा परिचय मी या ठिकाणी. आंबेडकर यांनी जो काही मसुदा तयार केला त्या मसुद्याचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांनी जे संविधान त्यांच्या टीमने लिहिलं त्याच्या मागचं रिझन एकच. आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की संविधान कायदा हे बनवलं. या विद्यार्थिनीला आणि तिला विनंती करतो की त्याने संविधानाची माहिती आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगावी.
सर तुम्ही
आज आपण येथे 26 नोव्हेंबर 11 महिने आणि 18 दिवस सातत्याने मेहनत घेतली. डॉक्टर बाबासाहेब संविधानाची निर्मितीत सर्वात मोठे योगदान दिले, म्हणून त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. भारताचे संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता, बंधुता आणि न्याय ही तत्त्वे शिकवते.
हे संविधान आपल्याला केवळ अधिकारच देत नाही, तर जबाबदाऱ्या देखील शिकवते. मतदानाचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, समानतेचा अधिकार हे सारे अधिकार आपल्याला संविधानामुळे मिळाले आहेत. संविधान म्हणजे फक्त कायदे नसून देशाच्या प्रगतीसाठी मार्गदर्शक, लोकांच्या अधिकारांच्या संरक्षण करणारा दंडक आणि भारताला एक संध ठेवणारा महान दस्तऐवज आहे. आपण संविधान दिन फक्त साजरा करून थांबू नये, तर संविधानात सांगितलेल्या मूल्यांना आपल्या जीवनात उतरवणे, त्यांचा आदर करणे आणि देशासाठी काहीतरी चांगले करण्याचा संकल्प हा खरा संविधान दिन साजरा करण्याचा अर्थ आहे. शेवटी एवढेच म्हणेन, संविधान हे आपल्याला देशाचे हृदय आहे. लोकशाही ही आपली शान आहे. भारतीय असल्याचा अभिमान आहे आणि संविधानाचा सन्मान आहे. धन्यवाद.
प्रथम तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या दिवसाचे स्मरण करण्यासाठी येथे जमलो आहोत. 26 नोव्हेंबर संविधान दिन. 1949 साली याच दिवशी भारताच्या संविधानाचा स्वीकार करण्यात आला आणि आपल्या लोकशाही राष्ट्राच्या प्रवासाला भक्कम दिशा मिळाली. भारतीय संविधान हे केवळ एका कायद्याचे पुस्तक नाही, तर आपल्या स्वातंत्र्याचे रक्षण करणारी ढाल आणि नागरिक म्हणून आपल्या जबाबदाऱ्या आठवण करून देणारा आरसा आहे. संविधानाची प्रस्तावना आपल्याला चार अत्यंत महत्त्वाचे मूल्य देते: न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. ही चार मूल्ये केवळ पुस्तकात नाहीत, ती प्रत्येक प्रत्येक भारतीयाच्या मनात रुजवावी अशी अपेक्षा आहे. प्रिय विद्यार्थ्यांनो, आजचा दिवस केवळ माहिती घेण्याचा नाही, तर जीवनात मूल्य अंगीकारण्याचा दिवस आहे. आपल्याला मूलभूत हक्क मिळाले मिळाले आहेत, परंतु त्याचबरोबर कर्तव्यही आहेत. शिस्त राखणे, विविधतेचा आदर करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे आणि स्त्री पुरुष समानता मानणे, देशाची एकता आणि अखंडता जपणे ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आज आपण सर्वांनी एक संकल्प करूया. मी जबाबदारी नागरिक बनेन, संविधानातील प्रत्येक मूल्य माझ्या जीवनात उतरवेन आणि या राष्ट्राच्या प्रगतीसाठी माझे कर्तव्य पार पाडेन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते, संविधान फक्त एक कागदाचा तुकडा नाही, ते आपल्या जीवन पद्धतीचे दिग्दर्शक आहे. म्हणून चला, या दिवसाची खरी ओळख जपत सुशिक्षित, सुसंस्कृत आणि संवेदनशील भारत घडवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. धन्यवाद.
सर्वांना गुड मॉर्निंग. आजच्या कार्यक्रमाचे व्यासपीठावर आदरणीय गंदगे सर मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आदरणीय चौधरी सर, आदरणीय मुदगल मॅडम, सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण जो काही या स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय असतं, एकंदरीतच आपण आपला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर स्वातंत्र्याचा कारभार कसा करावा याबाबतची कुठलीही आपल्याकडे नियमावली नसल्यामुळे त्यानंतर आपल्याकडे मग संविधान बनलं आणि मग संविधानात प्रत्येक गोष्ट आधी काय असायचं, राजे असायचे, राजाला जो वाटला तो न्याय देत आहे, राजा परत्वे न्याय चुकायचाही, काही असे प्रिन्सिपल नव्हते, कोडिफाईड नव्हतं. पण मग काय झालं त्यानंतर संविधान झाल्यामुळे काय, जो काय आहे ते लिखित आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या संविधानाचे जे एक वैशिष्ट्य असं आहे की कॅनडाच्या राज्यघटनेमध्ये अमेंडमेंट म्हणजे घटना दुरुस्तीची कुठलीही सुविधा नाही आहे. त्या परत्वे आपलं जे संविधान आहे ते रिजिड जरी असलं तर ते फ्लेक्झिबल सुद्धा आहे. म्हणजे आपल्या याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास 100पेक्षा जास्त घटना दुरुस्ती झालेल्या आहेत. तर मित्र हो, या संदर्भाने घटना समितीतील शेवटचं भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं, त्यातील काही मी मुद्दे आपणास मांडणार आहे. बाबासाहेबांनी त्यामध्ये असं नमूद केलंय, राजकीय पक्षांनी स्वतःच्या तत्वप्रणालीला देशापेक्षा मोठे मानले तर स्वातंत्र्य धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी जवळपास 55 मिनिटं भाषण केले. संविधान सभाच्या जवळपास 11 सत्र झाले आणि 165 दिवस ॲक्च्युअल वर्क झालं. त्यानंतर काय झालं की आपली राज्यघटना बनण्यामध्ये बराच दिरंगाई का झाली या बाबतीत बाबासाहेबांनी त्याचं विश्लेषण असं केलं की अमेरिकेचं जे संविधान आहे ते फक्त 4 महिन्यामध्ये बनलं होतं. कॅनडाचं संविधान 2 वर्ष 5 महिने, ऑस्ट्रेलियाचं संविधान 9 वर्ष लागले आणि दक्षिण आफ्रिका 1 वर्ष. परंतु ॲज कम्पेअर टू त्यामध्ये जे काही अनुच्छेद आहेत आपल्या याच्यामध्ये जवळपास 395 अनुच्छेद आहेत आणि त्यानंतर अमेरिकेच्या ह्याच्यात 7 परिशिष्ट आहेत, कॅनडाच्या ह्याच्यामध्ये 147 अनुच्छेद आहेत, ऑस्ट्रेलियाच्या ह्याच्यामध्ये 128 अनुच्छेद आहेत आणि दक्षिण आफ्रिका 153. एकंदरीतच बाकीच्या देशांमध्ये असं झालं की जेव्हा त्यांच्या राज्यघटनांचा मसुदा आला तो ॲज it is accept केला. त्या परत आपल्याकडे काय झालं तर त्यामध्ये जवळपास 7635 ह्या दुरुस्त्या सुचवल्या होत्या. एवढ्या दुरुस्त्या सुचवल्यानंतर ॲक्च्युअल जे सभागृहामध्ये 2473 दुरुस्त्यावर डिस्कशन झालं, त्यामुळे हा जो काही उशीर लागलेला आहे. बाबासाहेबांनी संविधानाच्या बाबतीत अगदी शेवटच्या क्षणी असं सांगितलं की माझ्या मते संविधान कितीही चांगले असले आणि ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर अप्रामाणिक असतील तर ते वाईट ठरल्याशिवाय राहणार नाही. आणि संविधान कितीही वाईट असो ते राबवण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते जर प्रामाणिक असतील तर ते चांगल्या ठरल्याशिवाय राहणार नाही. कॅनडाच्या ह्याच्यामध्ये मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की घटना दुरुस्तीचा अधिकार नाहीये, तिथल्या नागरिकांना नाकारलंय, म्हणजे ॲज it is जसं आहे ड्राफ्ट, म्हणजे तुम्हाला ते स्वीकारण्याशिवाय दुसरा तुमच्याकडे पर्याय नाही. आणि त्यानंतर त्यांनी बाबासाहेबांनी भाषणाच्या शेवटी ह्या संविधानाला धोके काय आहेत त्यामध्ये त्यांनी पहिला धोका सांगितला व्यक्तिपूजा. त्यांनी सांगितले की एखाद्या नेत्याची अंधभक्ती ही लोकशाहीसाठी मृत्यूचा दणका ठरू शकते. लोकशाहीत व्यक्तीपेक्षा संस्था मोठी असतात, भावनेपेक्षा कायदा मोठा असतो. आजच्या काळात सोशल मीडियाच्या प्रभावामुळे ही चेतावणी अधिक महत्त्वाची वाटते.
The Constitution is not a mere lawyer's document, it is a vehicle of life and its spirit is always the spirit of age. Dr. B.R. Ambedkar. मित्र हो, आपल्या राज्यघटनेचे जे काही वैशिष्ट्य आहेत त्यापैकी आपल्याकडे जे आहे संघराज्याची जी संकल्पना आहे ती अमेरिकेकडनं घेतली आहे. संसदीय पद्धत जी आहे ती इंग्लंडकडून घेतली आहे. मार्गदर्शक जे तत्वे आहेत तर ते आयर्लंडकडून घेतले आहेत. आपल्या राज्यघटनेचे वैशिष्ट्य म्हणजे आपली राज्यघटना ही लिखित स्वरूपाची आहे, लॉंगेस्ट आहे. आणि त्यानंतर आपल्या a federal system with a unitary bias, म्हणजे राज्याची जी चौकट आहे ती संघराज्य व्याप्ती आहे. आणि आपली जी न्यायव्यवस्था आहे, न्यायव्यवस्था ही स्वतंत्र आहे. म्हणजे ज्युडिशरीमध्ये जे आहे कार्यकारी संस्थांनी हस्तक्षेप करू नये असं संविधानाला अभिप्रेत आहे. राष्ट्रपती आपल्याकडे नाममात्र प्रमुख आहेत तर पंतप्रधान हे वास्तविक प्रमुख आहेत. त्या अनुषंगाने त्याचा जर विचार केला अगदी राज्यात, तर राज्यात सुद्धा राज्यपाल हे नाममात्र असतात तर मुख्यमंत्री हे वास्तविक कार्यकर्ते असतात. मुळात आपल्याकडे जे काही कायदे होतात म्हणजे सगळ्या कायद्यांचं जे काही प्रिन्सिपल जे आहे ते संविधानाला लागू आहे का? समजा एखादा कायदा विधिमंडळाने पारित केला आणि त्यातला काही कलम जे जर आपल्या संविधानाशी संबंध नसतील, म्हणजे त्यांचा काही कुठे अल्ट्राव्हायरस होत असेल तर त्याचं पुनर्विलोकन करण्याचा अधिकार हा न्यायालयांना आहे. म्हणजे चेकमेटची व्यवस्था अगदी म्हणजे विधिमंडळानं कोणताही कायदा पारित केला तर तोच अगदी 100% बरोबरच आहे असा विषय नाही आहे. त्यामध्ये काही चुका असतील, काही ज्युडिशियल रिव्ह्यू असेल, नागरिकांचे जे काही प्राथमिक आणि जे काही घटनात्मक अधिकार आहेत त्याची जर उल्लंघन होत असेल तर चेकमेटचा अधिकार सुद्धा न्यायालयांना आहे. त्यापुढे जाऊन मी असं सांगेल तुम्हाला की आपल्याकडे सध्या आरक्षणाचाही विषय आहे, तर सेक्शन आपले जे मूलभूत अधिकार चालू होतात 14 पासून. 14 काय सांगतो? Equality before law or the equal protection before law. म्हणजे आपला जो काही समानतेचा जो अधिकार आहे, या समानतेचा अधिकार याला अपवाद सुद्धा आहे. म्हणजे कायद्यासमोर सर्व समान आहेत ही बाजू जरी असली परंतु त्याला अपवाद असा आहे की ज्यांना आतापर्यंत काही प्रातिनिधित्व मिळालं नाही किंवा ज्यांना अधिकार आतापर्यंत नव्हते तर त्यांच्यासाठी हे तत्व राखले जाणार नाही, त्यांना कुठेतरी एक सुविधा देण्यात येईल. त्यानंतर आर्टिकल 15 जे आहे तर ते भेदभाव करता येणार नाही कोणत्या गोष्टीवरून, धर्म असेल, रेस असेल, कास्ट असेल, सेक्स असेल, प्लेस ऑफ बर्थ असेल, या गोष्टीवरून कोणत्याही कायद्याला एक वेगळं वळण देता येणार नाही. परंतु या कायद्याला सुद्धा अपवाद असा आहे की महिला असतील, चाइल्ड असेल, अनुसूचित जाती जमातीतील व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी वेगळा कायदा करण्याची सुद्धा शासनाला परवानगी आहे.
त्यानंतर आर्टिकल 15 जे आहे, तर सध्या आपण मराठा आरक्षणमध्ये जे काही SEBC जी सुविधा जी आहे तर ती 15(5) नुसार, 15(4) नुसार, म्हणजे मी आता जसं तुम्हाला म्हटलो की कायदा हा सर्वांसाठी सारखा असतो, सारखा जरी असला तर त्याला काही अपवादही असे असतात की जे सोशली इकॉनॉमिकली ज्यांना म्हणजे प्रगतीपासून त्यांची आतापर्यंत वंचित राहिलेले आहेत त्यांच्यासाठी वेगळा कायदा करण्याची तरतूद आहे. आणि आपण सध्या जे पाहतो की 10% आरक्षण म्हणजे ती घटना दुरुस्ती हा 103वी 14/1/2019ला 10% इकॉनॉमिकली विकर सेक्शन जो आहे त्यांना आरक्षणाची तरतूद केली. यापूर्वी जे काही आरक्षण होतं ते सोशली आणि इकॉनॉमिकली बेस ज्यांना प्रतिनिधित्व मिळालं नाही त्यांच्यासाठी होतं, परंतु यानंतर सध्याच्या सरकारने 2019मध्ये 10% इकॉनॉमिक बेसवर आरक्षण आणलं आहे. तसंच आपल्याकडे जे equally and opportunity matters in public employment, आपण जसं म्हणतो सगळ्यांना नोकरीच पाहिजे, पण सरकार सगळ्यांना नोकरी नाही देऊ शकत, तर त्यामध्ये प्रेफरन्स कुणाला द्यायचा आणि कोणासाठी विशेष कायदे करायचे. तर सध्या जो काही मराठा आरक्षण अगोदर जे बनवलं होतं तर ते 16(3) 16(4) नुसारच बनवलं होतं की त्यामध्ये 16(4) नुसार SC ST प्रमोशनमध्ये सुद्धा आरक्षण देता येतं आणि 16(6) नुसार इकॉनॉमिकली विकर सेक्शनला सुद्धा आरक्षण देता येतं. आर्टिकल 17 जे आहे तर त्यामुळे अनटचेबिलिटी, अस्पृश्यताची जी आहे ती कायद्याला नष्ट केलेली आहे. म्हणजे त्या अनुषंगाने मग दुसरा ॲट्रॉसिटी ॲक्ट असेल हा आर्टिकल 17 नुसारच आलेला आहे. त्यानंतर 18 जे आहे abolition of title. Abolition of title म्हणजे काय, आधी जे काही पदव्या असायच्या म्हणजे खोत असतील, पाटील असतील किंवा सरंजाम असतील, तर ह्या पदव्या त्यानंतर राज्यघटनेने नष्ट केल्या. आता कोणत्या पदव्या अभिप्रेत आहेत तर ज्यांनी स्वतः शिक्षण घेऊन जे अक्वायर केल्या, जसं की डॉक्टर असेल, वकील असेल, तर त्या पदव्या लावू शकता. पण तुम्ही असं परंपरागत जे काही तुम्हाला तुमच्या आधीच्या वारसांकडून ज्या पदव्या मिळाल्या तर त्या तिथे नष्ट केलेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाचा जो अधिकार आहे कलम 19, कलम 19 नुसार आपल्याला भाषण आणि विचार स्वातंत्र्य आहे. त्याला सुद्धा अपवाद असा आहे की तुम्ही अगदी दोन समाजात तेढ निर्माण होईल असं भाषण नाही करू शकत. तुम्हाला सभा भरवण्याचं स्वातंत्र्य आहे, संस्था संघ स्थापन करण्याचं नसतं आहे. त्याबरोबर भारताच्या कोणत्याही भागात वास्तव्य करण्याचं, तिथं स्थायिक होण्याचं स्वातंत्र्य आहे. त्यामुळे आपल्याकडे जे काही उत्तर प्रदेशातून लोक येतात त्यांना आपण विरोध नाही करू शकत, कारण भारत हा त्यांचाही आहे. ते उत्तर प्रदेशातील आहेत म्हणून त्यांना इथं राहता येणार नाही, इथे रोजगार करता येणार नाही, असं त्यांच्यावर बंधन आणता येत नाही.
आणि व्यवसाय आणि व्यापार करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य आपल्याला आर्टिकल 16 नुसारच आहे. त्यानंतर महत्त्वाचा अधिकार आहे आर्टिकल 20. मित्र हो, जेव्हा पोलिसांनी तुम्हाला एखाद्या गुन्ह्यामध्ये अटक केलं तर याआधी समजा तुम्ही अगदी 7-8 दिवस झाले तुम्हाला कोर्टापुढेही नेत नाही, अशी परिस्थिती असती तर तुमच्या वैयक्तिक स्वातंत्र्यावर गदा आली असती. त्यामुळे आर्टिकल 20 जे आहे, आर्टिकल 20 असं सांगतं की समजा आता सध्या असेल समजा एक 5 वर्ष शिक्षा आणि पुढे चालून समजा आज घटना घडली, आज तुम्ही हे केलंय, परंतु उद्या चालून त्या घटनेसाठी समजा जन्मठेप झाली तर जन्मठेप म्हणून तुम्हाला शिक्षा नाही देता येणार. तेव्हा जेव्हा तुम्ही घटना घडली तेव्हा जो काही शिक्षेचे कलम होते तेच शिक्षा तुम्हाला लागू होते. आणि त्यानंतर जे आहे की आपल्या इथे आपण आता सर्व इथे आहोत, राज्य शासनाला अभिप्रेत काय आहे की राज्यात जेवढेही कायदे बनवले जातात ते सगळे तुम्हाला माहीत आहेत. तुम्ही माहीत नाहीत असं स्टँड नाही घेऊ शकत. तुम्ही एखाद्याचा खून केला, सर मला माहीतच नव्हतं, मला माहीत असतं यासाठी जर जन्मठेप होती मी केलीच नसतं. म्हणजे हा जो काही आपला लंगडा अपवाद आहे हा कायद्याला अभिप्रेत नाही. राज्यात जेवढे काही कायदे तयार होतात ते सर्व कायदे इथल्या नागरिकांना माहीत आहेत असं गृहीतक धरल्या जातं. त्यामुळे आणि समजा एखाद्या गुन्ह्यासाठी शिक्षा झाली त्या एखाद्या व्यक्तीला तर त्याच गुन्ह्यासाठी पुन्हा शिक्षा देण्याचं प्रावधान नाहीये. हे सुद्धा जे प्रोटेक्शन आहे आर्टिकल 20 नुसार आहे. दुसरा एक यात असं आहे की समजा एखाद्या आरोपीने चोरी केली तर ती चोरी सिद्ध करण्याची जबाबदारी ही संपूर्णतः शासनावर असते. त्या आरोपीला त्यात तू साक्ष दे की मी चोरी केलं असं त्यावर बंधन आणता येत नाही. त्यानंतर जे आर्टिकल 21 जे आहे, protection of life and personal liberty, म्हणजे कोणत्याही व्यक्तीला जे अटक केल्यानंतर 24 तासाच्या आत माननीय न्यायालयासमोर हजर करावं लागतं. त्यानंतर माननीय न्यायालय ठरवेल की याची पुढची कस्टडी द्यायची किंवा न द्यायची. आपल्याला आठवत असेल आपल्या ह्या डांगे कॉम्प्लेक्सच्या तिथं जे काही अतिक्रमण होतं तिथे एक खून झाला होता आणि तिथल्या आरोपींना पकडण्यात आलं होतं आणि कोर्टात हजर केलं, त्यात ॲट्रॉसिटी कलम लावलं होतं. परंतु तिथले जे काही आयो होते तपासी अधिकारी, त्यांच्याकडनं चुकून म्हणजे कोणत्याही आरोपीला अटक केल्यानंतर अटक करण्याची कारणे, ग्राउंड्स ऑफ अरेस्ट सांगणं महत्त्वाचं असतं. त्याच्या जवळच्या नातेवाईकाला अटक केली का केली हेही कळवावं लागतं. तुम्हाला तुमच्या निवडीचा, तुमच्या चॉईसचा वकील त्याचा सल्ला घेण्याचं देखील स्वातंत्र्य असतं. इनकेस ह्या ज्या काही मॅन्डेटरी सूचना आहेत याचं जर पालन केलं नसेल तर कोर्ट ती जी अटक आहे बेकायदेशीर ठरवतं आणि तात्काळ त्याला तिथून जामीन देण्याची प्रोव्हिजन आहे. त्या प्रकरणात तसंच झालं होतं, आरोपींची जी अटक बेकायदेशीर ठरवली आणि कोर्टाने त्यांना तात्काळ सोडून देण्याचं आदेश दिले होते. तर सांगायचं तात्पर्य असं की कोणत्याही म्हणजे आपल्याकडे मनमानी कारभार नाही चालणार. एखादा आरोपी जरी असेल तर त्याला due establish by procedure law यांनीच करता येईल. एक तर तुम्हाला अटक का केली हे सांगावं लागेल. अटक केल्यानंतर ही अटक जी आहे, अटकेमध्ये दोन प्रकार असतात, एक जामीन पात्र असतो, एक अजामीन पात्र असतो. जामीन पात्र म्हणजे कसं की काही जे काही सर्व गुन्हे आहेत त्यामध्ये 7 वर्षापेक्षा जर कमी शिक्षा असेल तर लगेच निर्दोष, म्हणजे तुम्ही त्यांना जे आहे कोर्टात नेण्याची आवश्यकता नसते. पण 7 वर्षापेक्षा जर जास्त शिक्षा असेल तर त्यामध्ये त्याची पुढची जी आरोपीची कस्टडी आहे ती कस्टडी घेण्यासाठी माननीय न्यायालयासमोर हजर करणं अपेक्षित असतं. त्यानंतर सध्या आपल्याकडे जो RTE आहे, राईट टू एज्युकेशन, हे कलम आधी घटनेत नव्हतं. घटना दुरुस्ती 86वी 2002ला ही आले आणि त्यानुसार मग राईट टू एज्युकेशननुसार वयवर्षे 6 ते 14 यांचं शिक्षण जे आहे करण्याची संपूर्ण जबाबदारी ही शासनावर आली. त्याजोगेच आपल्याकडे जे काही इंग्लिश मीडियम असतील किंवा सेमी असतील किंवा मराठी माध्यम असतील यामध्ये जे काही RTE कायदा हा राबवला जातो. आणि त्यानंतर अनुच्छेद क्रमांक 22 जो आहे तर त्याच्यामध्ये असं आहे की समजा आता मी तुम्हाला आत्ता जे सांगितलं की प्रत्येक गुन्ह्यामध्ये अटक केल्यानंतर 24 तासात मान्य न्यायालयासमोर हजर करावं लागतं. परंतु काही गुन्हे असे असतात अगदी म्हणजे देशविघातक कार्यांमधले जे आरोपी असतात त्याला एक्सेप्शन आहे, त्यांना 24 तासात मान्य न्यायालयासमोर हजर करण्याचं पोलिसांवर बंधनकारक नसतं, कारण त्यांनी हिनियस कार्य जो क्राईम केलेला असतो तर त्यांना जवळपास 3 महिन्यापर्यंत आतमध्ये ठेवता येतं. आणि 24 तासाचं रिमांड मी तुम्हाला जे सांगितलं, समजा एखाद्या आरोपीला मुंबईला अटक केली आणि गुन्हा दाखल आहे औरंगाबादला, तर साहजिकच मुंबईवरून जो काही ट्रान्झिट पिरियड आहे येण्यासाठी जो काही वेळ लागेल तर तो वेळ जो आहे त्यामधून एक्सक्लूड केला जातो. त्यानंतर आर्टिकल 25 नुसार जे आहे आपल्याला जे म्हणजे आपल्याला ज्या धर्मावर श्रद्धा असेल, ज्याची उपासना करण्याचा आपल्याला इच्छा असेल तो धर्म आपण हे करू शकतो. आणि जो व्यवसायाच्या संदर्भात आहे, आधी काय असायचं, अगदी ज्या ठराविक जाती आहेत त्यांचे जे काही परंपरागत जे व्यवसाय आले ते त्यांनीच करावं असं अभिप्रेत होतं, पण आता तसं नाहीये. कोणताही व्यक्ती कोणत्याही याचं व्यवसाय करू शकतो, पण याला एक्सेप्शन आहे. म्हणजे डॉक्टरचा मुलगा तसाच अगदी स्टेटोस्कोप लावून डॉक्टर होईल असं नाही. तुम्हाला ज्या काही व्यावसायिक पदव्या आहेत त्या मिळून तुम्ही ते प्रोफेशन करू शकता. आणि जे रुटीन जे आलेले आहेत पहिल्यापासून जे, तर ते तुम्ही करावं असंही तुमच्यावर आता बंधन नाही. म्हणजे वेठबिगारी असेल, त्यानंतर आधीच्या ज्या देवदाशा प्रथा असतील, याही सगळ्या संविधानामुळे त्यावर बंदी आलेली आहे.
धर्मसंस्था स्थापन करायचं स्वातंत्र्य आहे. कोणत्याही धर्माच्या प्रचारासाठी सक्तीनं पैसा जो आहे तो गोळा करता येत नाही. आर्टिकल 27 नुसार त्यावर बंधन आहे. मित्र, आपल्याकडे सर्वात महत्त्वाचा जो अधिकार आहे, ही जी काही आपल्याकडची राज्यव्यवस्था ही व्यवस्थित नांदावी, म्हणजे प्रत्येक जे काही राज्य सरकार निवडले जातात त्याच्यानंतर त्याची पुन्हा जे काही नवीन राज्य सरकार जे निवडले जातात, या निवडणुका आहे, तर निवडणुकामध्ये जो मताचा जो अधिकार आहे, मतदानाचा म्हणजे दानाऐवजी तो एक अधिकार आहे. तर या अधिकाराला आताच ठीक आहे, आता वयवर्ष म्हणजे सज्ञान असेल, 18 असेल तर तो व्यक्ती मतदान करण्यासाठी हे आहे. परंतु याला समजा काही अटी लावल्या असत्या, काही क्वालिफिकेशन लावले असते की जो समजा एक अमुक रकमेचा ज्याचा व्यापार आहे, जो एक ठराविक श्रीमंत आहे, अशाच व्यक्तींना जर हा अधिकार दिला असता तर कदाचित सर्व जनतेला जे काही आपले सगळे सिव्हिलन्स आहेत तर यांना ते अधिकार नसते मिळाले. अशिक्षित लोक आहेत, यांना काय कळतं की कोणते राजकारणी निवडायचे. तर असा आपल्याकडे भेदभाव नाही आहे. फक्त सज्ञान असणं एवढंच क्वालिफिकेशन आहे. सज्ञान झालं तर त्यानंतर अजून काही वेगळे त्याला क्वालिफिकेशनची आवश्यकता नाही. आणि आपल्याकडे एकेरी नागरिकत्व आहे. अमेरिकेत कसं आहे, ड्युअल सिटिझनशिप असते. आपल्याकडे राज्याचं वेगळं, म्हणजे महाराष्ट्र राज्याचं हे माझं नागरिकत्व आणि भारत देशाचं हे वेगळं, अशी गरज नाही. आपल्याकडे सिंगल जे आहे सिटिझनशिप आहे. आणि आपल्या राज्याचा कुठलाही एक विशिष्ट धर्म नाही, धर्मनिरपेक्ष राज्य आहे. त्यामुळे सर्व आपल्या जिकडे म्हणजे जाती धर्मातील विविधता असेल, भाषेतील विविधता असेल, त्यानंतर त्यांच्या संस्कृती असतील, तर हे आपल्याकडे दिसून येतं. त्यानंतर आपल्याकडे जे राज्यघटनेत मार्गदर्शक तत्व जे दिले आहेत ते मार्गदर्शक तत्व फक्त शासनाला कायदे करताना, योजना करताना त्याचा फक्त त्यांनी आधार घ्यावा असं अपेक्षित आहे. एखाद्या समजा मार्गदर्शक तत्वांचं पालन नाही केलं समजा यांनी सरकारने, तर त्यांना कुठली शिक्षा वगैरे देण्याचं प्रावधान नाही आहे. वास्तविक राज्यघटनेवर बोलायचं तर किती वेळ बोलू शकतो, पण एकंदरीत तुमची वयाचा विचार करता मला जेवढं काही सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केलेला आहे. संयोजकांनी मला इथे जे काही बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.